नाशिक रोड बिटको हॉस्पिटल वैद्यकीय अधीक्षक doctor Kanchan Lokwani, dentist Snehal Ingale, Tulsi eye hospital, Assured care plus hospital, doctor Jeevan Patel Artha, doctor Madhuri Giri, wellness creator men to fit, होन डायग्नॉस्टिक सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानं एकतीसशे रुपयांच्या मोफत तपासण्या तसंच आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन रविवार दिनांक सोळा रोजी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत तक्षशिला विद्यालय, मालधक्का रोड, नाशिक रोड या ठिकाणी करण्यात आलं. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मोफत के वाय सी सेवा, मोफत आयुष्यमान कार्ड, रुपये पाच लाखपर्यंत मोफत उपचार आणि रक्तदान शिबिरसुद्धा ठेवण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमात हजारो नागरिकांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन निर्मलशेठ भंडारी, भारतीय जनता पार्टीचे सक्रिय सदस्य, पदाधिकारी तथा संचालक भंडारी ज्वेलर्स, अध्यक्ष भगवान महावीर जन्मकल्याणक यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. सामाजिक कार्यकर्ते निर्मलशेठ भंडारी हे नेहमीच प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये लोकांच्या हितार्थ विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. त्यांच्या या उपक्रमांचं संपूर्ण नाशिक रोड शहरात आणि प्रभागात नागरिकांकडून कौतुक होत आहे. या कार्यक्रमास माजी नगरसेविका कोमल मेहरोलिया, आर पी I शहराध्यक्ष समीर शेख, बाळासाहेब भालेराव, नैना वाघ, प्रेरणा रवींद्र जाधव, सचिन भालेराव, मयूर कोचर, सागर कोचर आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी निर्मल भंडारी. आज प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये आम्ही आरोग्य शिबिर व आधार कार्ड के वाय सी योजनेमधला जो विलंब असतो तो टाळण्यासाठी इथे शिबिर ठेवलेला आहे आणि इथल्या लोकांना आयुष्यमान कार्ड म्हणजे पाच लाखाचा मोफत विमा देण्याची इथे व्यवस्था केलेली आहे. तरी प्रभागातल्या सगळ्या नागरिकांनी व बंधू भगिनींनी याचा चांगला लाभ घेतलेला आहे. तसेच डॉक्टर आमचे अग्रवाल डॉक्टर, ई एन टीवाले गिरी मॅडम यांचा प चांगला प्रतिसाद इथे लाभलेला आहे. तसेच एच डी एफ सी बँकेकडून रक्तदान शिबिर इथे मोठ्या प्रमाणात पार पडलेलं आहे. आज येथे डोळे तपासणी, दात तपासणी, B P, blood sugar, haemoglobin जवळजवळ एकतीसशे रुपयाच्या ज्या चाचण्या आहे त्या सगळ्या मोफत आपण निर्मल भंडारीतर्फे आम्ही इथे करण्यात आलेल्या आहे आणि याचा प्रतिसाद इथल्या नागरिकांनी व बंधू भगिनींनी चांगला घेतलेला आहे. जवळजवळ आठशे ते नऊशे लोकांनी ह्या कॅम्पचा लाभ घेतलेला आहे आणि दरवेळेस मी प्रत्येक एरियामध्ये असे कॅम्प राबवण्याचा आमच्या प्रभागामध्ये मानस आहे. महत्त्वाचं आपलं आरोग्य टिकलं तर आपण जिंकू ह्याच भावनेने लोकांचं आरोग्य टिकणे व त्यांना जपणे, त्यांच्या पुढील गरजा, द- चष्मे देणे, औषध देणे, त्यांचे ऑपरेशन करणे ही सुद्धा व्यवस्था आम्ही इथे करतो आणि अ, पूर्ण काम आम्ही मार्गी लावतो. त्यामुळे लोकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद आहे. प्रभाग क्रमांक एकवीसमधील सगळं नाग सर्व नागरिकांनी मला जो प्रतिसाद दिला, जी साथ दिली आणि वेळ काढून इथे आले त्याबद्दल मी त्या सगळ्यांचा खूप.
धन्यवाद.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.